तुम्हीही तुमच्या पहिल्या घराचं स्वप्न पाहताय? एक असा प्रकल्प जो तुमचे स्वप्न सत्यात उतरवेल. ग्रीन सिटी नेरळ. नेरळ स्टेशनच्या अगदी हाकेच्या अंतरावर. शाळा, hospital, super market, gym, club house, cricket turf अशा अनेक अत्याधुनिक अम्युनिटीज. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत 2.5 लाखांची सबसिडी, झिरो स्टॅम्प ड्युटी. प्रधानमंत्री आवास योजनेची पहिली घराची लॉटरी आता सुरू झाली आहे. ग्रीन सिटी फर्स्ट होम लॉटरीचा आजच भाग व्हा आणि स्वप्नातील घर जिंका. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा 9839836838. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार माथेरानमध्ये प्रायोगिक तत्वावर एकूण 20 ई रिक्षा सुरू आहेत. 6 महिन्यांचा हा पायलट प्रोजेक्ट डिसेंबरमध्ये पूर्ण झाला असून उर्वरित 74 ई रिक्षा सुद्धा लवकरच सुरू व्हाव्यात यासाठी श्रमिक हातरिक्षा चालक मालक संस्थेच्या सदस्यांनी 14 जानेवारीपासून ई रिक्षा बंद ठेवून बेमुदत उपोषण करण्याचा निर्धार केलाय. त्याबाबतचं लेखी पत्र या संस्थेच्या सदस्यांनी मुख्याधिकारी तथा प्रशासक राहुल इंगळे यांना सादर केलंय. दरम्यान एकीकडे रिक्षा बंद करून उपोषण करण्यासाठी काही नागरिकांनी विरोध दर्शवला असून उपोषण करत असताना दुसऱ्या बाजूला ई रिक्षा सुरू ठेवण्यात यावी म्हणून मागणी लावून धरल्याची चर्चा सुरू झाली आहे. सहनियंत्रण समितीच्या आदेशानुसार दिनांक 10 जून 2024 पासून 20 परवानाधारक हातरिक्षा चालकांना स्वतःच्या रिक्षा सुरू करण्याचा पायलट प्रोजेक्ट सुरू करण्यात आलाय. 94 पैकी सुरुवातीला फक्त 20 चालकांना परवानगी देण्यात आली होती. सर्व ऋतूंमध्ये या ई रिक्षा कशा चालतात हे पाहण्याकरता ही परवानगी देण्यात आली होती. त्याची मुदत 25 डिसेंबर 2024 मध्ये संपली होती. परंतु मुख्याधिकारी यांनी या ई रिक्षा सुरू राहतील म्हणून आश्वासित केलं होतं. त्यानुसार 20 ई रिक्षा सुरू देखील होत्या. परंतु अशा प्रकारे चाचणी घेण्यात आल्यानंतरही उर्वरित ई रिक्षांना अजूनही परवानगी मिळालेली नाही. 10 जून 2024 ते 6 जानेवारी 2025 या कालावधीत 1,09,377 पर्यटकांनी आणि स्थानिकांनी ई रिक्षामधून प्रवास केला. तर दररोज 274 विद्यार्थी, 22 शिक्षक यांनाही सेवा पुरवली जाते. तर या काळामध्ये 188 रुग्णांना बीजे हॉस्पिटलमध्ये जाण्याकरता सेवा दिली गेली. शाळेसाठी 15 ई रिक्षा रोज सेवा देत असतात. तर फक्त 5 ई रिक्षा यावेळी इतरांसाठी या काळामध्ये उपलब्ध असतात. अमानवी प्रथेतून मुक्ती मिळावी या उद्देशानं हातरिक्षा चालकांनी रिक्षाची मागणी केली होती. परंतु फक्त 20च हातरिक्षा चालकांना आतापर्यंत परवानगी दिली गेली असून उर्वरित 74 हातरिक्षा चालकांवर अन्याय झाल्याची त्यांची भावना असल्यानं त्याचा उद्रेक वारंवार होतोय.
त्यामुळेच पायलट प्रोजेक्ट पूर्ण झाल्यानंतर या ई रिक्षांना अजूनही परवानगी दिली गेली नसल्यानं मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025ला माथेरान बाजारपेठेतील श्रीराम चौक येथे श्रमिक हातरिक्षा चालक मालक संस्थेच्या संघटना सदस्यांनी ई रिक्षा बेमुदत बंद ठेवून उपोषणाला बसणार असल्याचे पत्रक माथेरानचे मुख्याधिकारी राहुल इंगळे यांना देण्यात आलंय. उपोषण काळामध्ये ई रिक्षा सेवा बंद राहणार असून या काळात फक्त आपत्कालीन वेळेस ई रिक्षा उपलब्ध केल्या जाणार असल्याचं यावेळी संबंधित संघटना पदाधिकाऱ्यांनी सांगितलंय. तर माथेरान प्रशासक राहुल इंगळे यांनी यावर बोलताना सांगितलं की ई रिक्षा सेवाभावी संस्थेचे उपोषणाबाबतचे पत्र आम्ही जिल्हाधिकारी रायगड यांच्याकडे पाठवलं आहे. त्यांच्याकडून उत्तर मिळाल्यानंतर आम्ही योग्य ते निर्णय घेऊ म्हणाले. या प्रश्नावर माथेरानच्या काही स्थानिकांची देखील दुसऱ्या बाजूला चर्चा सुरू झाली आहे. उपोषणाच्या काळात ई रिक्षा बंद करू नयेत, निदान शालेय विद्यार्थ्यांना तरी ही सेवा सुरू राहावी असे अनेकांचे मत असल्याची चर्चा सुरू झालेली आहे. उपोषण सुरू असावे, पण या काळात रिक्षाही सुरू असाव्यात म्हणूनही मागणी पुढे येते. रिक्षा बंद केल्यास त्याचा फायदा विरोधक घेऊन या ई रिक्षा कायमस्वरूपी बंद व्हाव्यात यासाठी प्रयत्न करतील म्हणून दबक्या आवाजात बोललं जातंय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.